काय हो लीलाताई, तुम्ही तुमच्या मुलाचा प्रवेश कुठल्या शाळेत घेणार आहात?
मी माझ्या मुलाचा प्रवेश शहरातील खाजगी शाळेत घेणार आहे. आमच्या शेजारील रेखाताईंनी त्यांच्या मुलाचा प्रवेश तेथेच घेतला आहे.
अहो लीलाताई, शेजाऱ्याने त्यांच्या मुलाचा प्रवेश तिथे घेतला आहे म्हणून तुम्ही तिथे प्रवेश घेता आहात का? तुम्ही त्या शाळेतील शिक्षणाची गुणवत्ता तपासली आहे का?
नाही गणेश भाऊ, मी याबद्दल तर विचारच केला नाही.
लीलाताई, तुम्हाला जर तुमच्या मुलाचे भविष्य घडवायचे असेल तर आजच तुमच्या मुलाचा प्रवेश मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाअंतर्गत तालुक्यातील द्वितीय क्रमांक पुरस्कार प्राप्त शाळा श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सवना, तालुका महागाव या शाळेत करून घ्या. कारण तेथे आहे उच्च शिक्षित, अनुभवी व उपक्रमशील अध्यापक वृंद, प्रशस्त इमारत व भव्य पटांगण, दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी स्मार्ट टीव्हीसह सुसज्ज संगणक कक्ष, मराठी व सेमी माध्यम याची सोय, इयत्ता पाचवी, सहावी, सातवीसाठी सीबीएसई पॅटर्नचे अतिरिक्त मार्गदर्शन, मागासवर्गीय विद्यार्थी व विद्यार्थिनीसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सोय, सुसज्ज प्रयोगशाळा व एलईडी प्रोजेक्टरद्वारा मार्गदर्शन, जीवन कौशल्यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शकांचे मार्गदर्शन, N M M S, M S S C शिष्यवृत्ती व नवोदय परीक्षेस पूरक मार्गदर्शन, इयत्ता अकरावी, बारावी कला, विज्ञान व व्यावसायिक अभ्यासक्रमाची सुविधा, सोबतच इयत्ता दहावी व बारावीच्या उत्कृष्ट निकालाची परंपरा. मग विचार कसला करताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा.
अरे वा, छानच की! मी आजच माझ्या मुलाचा प्रवेश श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सवना, तालुका महागाव येथे करणार आणि इतरांनाही सांगणार.